तर काय दादा, सकाळ सकाळ पाऊस पडला हेड्या, है ना?
गारगार वाटतंय.
जबरदस्त. मे महिन्यात पडला आहे. याय. नमस्कार मंडळी, नमस्कार मंडळी, कोकणामधून तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर आता आपण आहोत आपल्या शेतात उभे आणि सकाळचे वाजलेले आहेत साधारण 7 आणि या 7च्या सुमारास आपण शेतावरती आलो. पाऊस एवढा काल रात्री पडला की बघा चांगली शेती पण भिजले. आणि मे महिन्याचा टाईम आहे, मे महिन्याची आजची 9 तारीख आहे, म्हणून पावसासाठी साधारण 20 ते 25 दिवस बाकी आहेत असं पकडून झालं. पण ह्या पावसाच्या सीझन नसताना सुद्धा अचानक पाऊस पडतोय आपल्याकडं. निसर्गाचा कदा असं वाटतं की कदाचित उलटं चक्र त्याने चालू केलं आहे आणि काहीतरी गडबड आहे. पण सूर्यदेव आपल्या माथ्यावर आहे. हर हर महादेव, जय श्रीराम. तर मंडळी, कोकणातून तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आंबे, काजू, फणस ह्या कोकणातील मुख्य गोष्टी आहेत ज्या कोकणी मेवा म्हणून ओळखल्या जातात आणि त्याच्या व्यतिरिक्त अजूनसुद्धा कोकणात भरपूर काय काय आहे आपल्या रानात, तर ते सुद्धा आपण दाखवत असतो तुमच्यापर्यंत. आलूची उसरी, काजू बिया, त्याच्यानंतरला बरंच काय काय आहे कोकणात आपल्याकडं तुमचं सांगण्यासारखं. आता कुंबला आहेत, कुंबला तुम्हाला माहिती असेल, छोटी छोटी, ती आता उलगून गेली. बोरं असतात, रायवली आंबे आपल्याकडं वरती, आंब्यांची साठं, फणसाची साठं, फणसाचे गरे, कापे गरे, फणस गरे, भरपूर काय काय असा विषय आहे सर्व. पण या कोकणात तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर सूर्यदेव बघा एकदम डोक्यावरती आहे आणि सकाळचं सूर्यदेवाचं दर्शन हे कोकणातच घडत असतं. तर कोकणात तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तुम्ही आपल्या कोकणातल्या या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल यूट्यूब चॅनलवर, तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ह्या यूट्यूबच्या छोट्या व्हिडिओ क्रिएटरला फॉलो करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत आम्ही कोकणातला नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत जाऊ. हा आपल्याकडचा कोकणातला सुंदर निसर्गरम्य परिसर आहे आणि बघू शकता कशा प्रकारे वरती ढग आलेत. म्हणजे आता आज काल रात्री ना म्हणजे 3च्या 4च्या सुमारास एवढा गांठफाट पाऊस पडला, ज्या आईला जो सगळा भिजवूनच टाकला, मार्केटच जाम. तर भारी आहे आपल्याकडं सर्व. आणि आता पाऊस पडला आहे ना, त्याच्यामुळे आणखीन जे आता बिया बिया असतात पडलेल्या, ज्या राहिलेल्या शेतांच्यात म्हणजे काजूच्या बनात वगैरे, त्या बिया रुजतात आणि त्याच्या ज्या बाजूचे हिरवे दोन गर असतात ते खायला मजा येते. भारी एकदम मस्त. तर कसे आहात तुम्ही सर्वजण आणि कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला आपल्या व्हिडिओ कशा वाटतात. कोकणातील हे दर्शन तुम्हाला कसं वाटलं, हे सकाळचं दर्शन हे व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. तर सकाळ सकाळ आपण हे बघा, हे आता लोक शेतीच्या कामाला सुद्धा लागलेत, म्हणजे भाजवणी करणं, त्याच्यानंतर शेतातले हे सगळं बारीक सुरीक जे हे राहिलेल्या गोष्टी आहेत त्या काढून टाकणं, मग शेत व्यवस्थित करणं, ह्या सर्व गोष्टी करणं. हे बघा, आपल्या मागं सूर्य आहे, भारी आहे ना एकदम, कसं एकदम ओके. चला तर मंडळी, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास तुमची रजा घेतो, कामं भरपूर आहेत. तर चॅनलवर नवीन असाल तर सर्वांनी सबस्क्राईब करा आणि यूट्यूबच्या कोकणातल्या छोट्या व्हिडिओ क्रिएटरला सबस्क्राईब करायला, सपोर्ट करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास रजा घेतो. Bye bye.